Dhairya सावीचा Romance, Dhairya करतोय सावीसाठी सरप्राईज प्लॅन. काय असेल यामागे Dhairyaचा हेतू? julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे फायनली आपल्याला पुन्हा एकदा Dhairya सावीचा Romance बघायला मिळणार आहे. सावी किचनमध्ये काम करत असते, तिथे Dhairya सुद्धा पोहोचतो आणि त्यानंतर त्याचा आणि सावीचा Romance सुरू होतो, जिथे Dhairya सावीला म्हणतो की आज माझी बायको खूपच खुश दिसते. तेव्हा सावी त्याला म्हणते की नवरा बायकोच्या मनातलं सगळं ओळखणारा असेल तर बायको का खुश राहणार नाही? त्यावर Dhairya तिला म्हणतो की आज इतकं प्रेम आहे तर उद्या तर किती प्रेम असेल. त्यावर सावी लगेच मागे वळते आणि Dhairyaला विचारते, उद्या तर म्हणजे उद्या काय आहे? त्यावर Dhairya म्हणतो की थोडा वेट करावा लागेल तुम्हाला, ते सगळं तुम्हाला उद्याच कळेल, छान असं सरप्राईज आहे. आणि हे ऐकून सावी चिंतेत आहे. दुसरीकडे तिला थोडासा आनंद सुद्धा झालाय की Dhairya तिच्यासाठी सरप्राईज प्लॅन करतोय. पण दुसरीकडे बघायला मिळतोय की इकडे Dhairya सावीला सोडून जातो आणि एक फोन कॉल करतो आणि म्हणतो की उद्याचा प्लॅन फिक्स झालाय, तुम्ही रेडी आहात ना, उद्या भेटू म्हणून. तर इकडे एकीकडे सावी खुश आहे की Dhairya नेमका तिच्यासाठी काय प्लॅन करणार आहे हे विचार करून, तर दुसरीकडे Dhairya आता नेमका काय प्लॅन करतोय, कोणत्या हेतूने करतोय हे सगळं आपल्याला येणाऱ्या वेळेत कळणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सावी Dhairyaचा हा Romance असाच राहणार की त्यात इरा काहीतरी खडा टाकणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.